गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कालचा भाऊबीज सेलिब्रेशनचा ब्लॉग तर तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल आणि छान असं आता दिवाळी झाली, सगळं झालं, दसरा झाला, त्या धावपळीत आपल्या बागेत थोडं दुर्लक्ष झालेलं आहे. तसं जास्तीचं दुर्लक्ष नाही, तरी पण म्हटलं चला आज तुम्हाला आपल्या बागेचा एक फेरफटका आणि अपडेट देऊया म्हणून आजचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथं ना एका गुलाबाची म्हणजे रोप लावलेली कुंडी आहे आणि माहिती नाही ह्याच्यामध्ये हा ककडीचा वेल आहे की म्हणजे कशाचा वेल आहे.
काय म्हणली?
म्हणजे ज्यावेळेस आपण पॉटिंग सॉइल तयार करतो म्हणजे कुंडीतली माती, त्याच्या वेळेस बऱ्याच वेळेस मी आपल्या किचनमध्ये जे किचन वेस्ट असतं, ककडी कट केलेली किंवा टरबूज कापलेलं, कलिंगड कापलेलं, याच्या बिया, साली असं त्या मातीमध्ये कंपोस्ट बनवण्यासाठी टाकत असते. आणि ज्यावेळेस ती माती तयार होऊन अशी रोपं लावताना कुंडीमध्ये भरते ना, त्यावेळेस वेगवेगळे वेल आहेत ना उगवून येत असतात. त्यातलाच हा एक प्रकार झालाय की हा एक ककडीचा वेल आहे का कशाचा वेल आहे माहिती नाही. छोटंसं फळ आलंय आता त्याला, मोठं झाल्यानंतर मी दाखवेनच तुम्हाला. आणि मस्त इतका छान हा वेल वाढतोय ना त्या कुंडीमध्ये. आणि ह्याला सपोर्ट असा द्यायचा होता मला दोरीनं, पण या दिवाळीच्या सणामध्ये मला ते काही शक्य झालं नव्हतं. फक्त जिथं त्याला थोडाफार सपोर्ट मिळेल वेलीला धरण्यासाठी अशा ठिकाणी आणून ही कुंडी जी होती ना मी ती ठेवली होती. मग म्हटलं आज सकाळ सकाळी पहिलं काम तर तेच करूया. थोडीशी तुंगूस किंवा ते दोरा म्हणून घेतात ना, तो दोरा घेतला आणि तिथं लावला एका आपल्या पत्र्याच्या तिथं अँगलला आणि तो वेल सगळा चढवून घेतलाय.
आमच्या झाडांना.
आणि इथं बघू शकता मागच्या एक महिन्यापूर्वी वांग्याची रोपं तुम्हाला दाखवली होती आणि थोडाफार पाऊस होतोय ना त्यामुळे छान चिटकलीत. आणि या वांग्याच्या रोपांच्या शेजारीच इथं हे मिरचीचं झाड आहे. हे सुद्धा आपलं काळं तिखट बनवत असताना ज्या बिया काही मिरच्या नीट करताना पडल्या होत्या ना त्या बियांपासून उगवलेलं हे रोप आहे. आणि इतक्या भयंकर तिखट ह्याच्या मिरच्या आहेत ना मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. एकच रोप आहे पण आमचं बरेच दिवस झालं याच्यावरती काम भागून जाते. त्यानंतर ना आपल्या बऱ्याच गुलाबाच्या रोपांना सुद्धा ना फुलं येऊन त्याच्या फांद्या कट करायला आल्या होत्या. ज्यावेळेस असे गुलाबाच्या रोपांना फुलं वगैरे येऊन जातात ना, फांद्या कट करून टाकल्या ना मग छान अशी परत त्यांची वाढ होते आणि नवीन फांद्या फुटल्या की लगेच त्याला कळ्या सुद्धा येतात.
उद्या परवा म्हणजे झालं, भरपूर फुलं येतील. ती बुडात सगळं छाटलं ना इथून खालच्या छोट्या छोट्या फांद्या होती ती, त्यामुळे सगळी वाढ वरती गेली ह्याची.
हो, जेव्हा खालनं आपण कट करतो ना,
म्हणजे ते छोटे छोटे येतात की नाही फांद्या, त्या सगळ्या कट केल्या. हे बघ, ह्या अशा टाईपच्या, हे बघ, ह्या आहेत का नाही अशा टाईपच्या, ह्या अशा टाईपच्या, त्यामुळे एवढं वरती ग्रो केलं की.
ह्या वाल्या कट करायचं.
मिरची दाखवली ना तू?
येस.
पान दाखवलं का आपलं?
येस, मी मानाचा कारभार केला आहे खूप.
केवढं मोठं पान आहे. माझा हात बसतोय आहे की नाही? हात झाकून जातो.
वांगीची रोपं पण छान आल्यात.
वांगीच्या रोपांवर नाक तोडाय.
होय, खातोय ती पानं ग त्याची ना.
येस.
पिवळ्या जास्वंदाला तर आपल्या आता किती कळ्या आलेत हे तुम्ही पाहिलंच असेल. अधूनमधून अशी कटिंग झाडांची करून घेतली ना की मग झाडं छान फुटतात आणि फुलं सुद्धा खूप छान येतात. आणि इथं तुरीचं झाड सुद्धा तुम्ही बघितलं असेल, अगदी तुरी भरपूर लागलेले आहेत. बघू ज्यावेळेस थोड्याशा तुरी निबर होतील त्यातल्या बिया ना, तर कच्च्या तुरीची भाजी किंवा आमटी करेनच मी. आणि आता शेवंतीचा बहार चालू होतो थंडीमध्ये आणि त्याच्या सुद्धा कळ्या अशा छान उमलायला लागलेत. आता बऱ्याच प्रकारची माझ्याकडे शेवंती आहे, कमीत कमी 5 ते 6 रंगांची आहे. आता कोणकोणत्या रंगाच्या शेवंतीला यावर्षी फुलं येतात आहे ते दाखवेनच मी तुम्हाला पुढच्या काही व्लॉगमध्ये.
गेले.
आणि आता ऊन भरपूर पडायला लागले ना, त्यामुळे आपल्या या आंब्याला सुद्धा इतका सुंदर फुटवा फुटलाय, खूप असा भरगच्च डेरेदार आपला हा आंब्याचा झाड झाले.
मस्त आंबा फुटलेला आहे आणि एक
आणि आपल्या वॉटर लिलीला सुद्धा आज सुंदर फुल आलं होतं. आणि हा एक झेंडूचा वेगळा प्रकार आहे, त्याला सुद्धा खूप सुंदर फुलं आलेत आता. आणि इथं पण एक आंब्याच्या बुडाशी 3 वांग्याची रोपं लावली होती वेगवेगळ्या ठिकाणी, जेणेकरून मुंग्यांनी कुठली रोपं खाल्ली तर एखाद्या ठिकाणचं तरी एखादं रोप यावं या दृष्टीनं, तर ती सुद्धा छान चिटकलीत. आणि कुंडीत लावलेल्या या शेवंतीला सुद्धा भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. म्हणजे सगळीच झाडं अशी अधूनमधून लक्ष दिलं, खत घातलं, त्यांचं औषध पाणी केलं ना की मग त्यांना कुठल्याही प्रकारची कीड वगैरे लागत नाही, आळी लागत नाहीत. मग ती झाडं कुंडीत असू देत किंवा मग जमिनीत लावलेली असू देत, बारीक असं लक्ष दिलं की मग आपल्याला कुठल्याही फुलासाठी किंवा फळासाठी सगळीच झाडं असतील ना तर बाहेर जावं लागत नाही. तसं तर माझ्याकडे आता आंबा आहे, चिक्कू आहे, तर नारळ आहे, अशी हळूहळू बऱ्याच प्रकारची फळांची आणि फुलाची झाडं ही आपल्या घराभोवती झालेली आहेत. आणि सगळीच आता फुलं खूप सुंदर येतात. थंडीच्या दिवसात गुलाबांना तर खूपच सुंदर फुलं येतात. तर आजचा हा छोटासा आपल्या गार्डनच्या टूरचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर जाता जाता लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशा छानशा ब्लॉग सोबत, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.
आता इथं आलेली आहे आणि इथं काहीतरी करते बघा.